ही दिल्लीमध्ये अमित शहा यांच्यासोबत झाली होती. पुन्हा मुंबईमध्ये महायुतीची बैठक होणार होती, मात्र एकनाथ शिंदे साताऱ्याला त्यांच्या गेले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis या दोघांमध्ये कुठेही भेट होताना पाहायला मिळाली नव्हती. मात्र devendra fadnavis यांचे विश्वासू सहकारी गिरीश महाजन गेल्या दोन दिवसांपासून या ऑपरेशनमध्ये असल्याचं पाहायला मिळालं. काल त्यांनी ठाणे या निवासस्थानी एकनाथ शिंदेची भेट घेतली, तर आता वर्षावर त्यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली आणि त्यानंतर devendra fadnavis आता एकनाथ शिंदेच्या भेटीसाठी जाताना पाहायला मिळत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर आता devendra fadnavis आता एकनाथ शिंदेची भेट घेण्यासाठी जाताना पाहायला मिळतात, कारण की उद्या गटनेते पदासंदर्भातली निवडणूक होणार आहे. यामध्ये devendra fadnavis यांची गटनेतेपदी निवडणूक झाल्यावर महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हे devendra fadnavis असणार आहेत. जर devendra fadnavis यांना त्यांचं कॅबिनेट मंत्रिमंडळ ठरवायचं असेल तर त्यांना shivsena एकनाथ शिंदे गटाकडून काही नावं घ्यावी लागतील आणि अजित पवार गटाकडून काही नावं घ्यावी लागतील.
हम्म.
त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांची जी आता बैठक होणार आहे, त्या दोघांचीच फक्त बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये खाते वाटपासंदर्भात अंतिम चर्चा होताना पाहायला मिळणार आहेत. कारण की एकनाथ शिंदे गटाकडून जी वक्तव्य येत होती, नाराजी संदर्भातली वक्तव्य येत होती, तर आता कुठेतरी एकनाथ शिंदे गटाची नाराजी दूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांची जी बैठक असेल ती शेवटची बैठक असणार आहे, कारण की उद्या आपण जर पाहत असाल तर एकदा devendra fadnavis यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर परवा.
बरोबर आहे. म्हणजे खाते वाटपासंदर्भातली महत्त्वाची चर्चा दोन नेत्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. आताची ब्रेकिंग न्यूज हीच आहे, आताची मोठी बातमी हीच आहे की एकनाथ शिंदेंची भेट घेण्यासाठी वर्षा निवासस्थानी devendra fadnavis सुद्धा पोहोचलेले आहेत. उद्या भाजपसाठी मोठा दिवस आहे, कारण विधिमंडळ पक्षनेत्याची निवड उद्या निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी या दोन निरीक्षकांच्या उपस्थितीत केली जाणार आहे. आता रात्री घडामोडींना वेग आलेला आहे. एकनाथ शिंदे दुपारीच ठाण्यावरनं वर्षा निवासस्थानी पोहोचले. गिरीश महाजन त्यांच्या भेटीसाठी पुन्हा एकदा दाखल झाले. उदय सामंत सुद्धा सोबत होते आणि आता devendra fadnavis सुद्धा पोहोचतायत. त्यामुळे devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्या स्वतंत्र बैठकीमध्ये खाते वाटपासंदर्भात प्रामुख्यानं चर्चेची शक्यता व्यक्त केली जाते. या दोन बड्या नेत्यांची भेट तब्बल पाच दिवसांनी होते, कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे दरेगावी गेले. महायुतीची होणारी किंवा महायुतीची अपेक्षित असलेली बैठक सुद्धा त्यामुळे पार पडू शकली नाही. अजित पवार काल दिल्ली दरबारी होते. आता सगळं खाते वाटपासंदर्भात अडून बसलेलं आहे अशी माहिती मिळते, कारण एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या नेत्यांनी जर आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळत नसेल तर गृहमंत्रीपद आमच्याकडे असायला हवं अशी मागणी जोर लावून धरलेली आहे. परंतु गृहमंत्रीपद सोडण्यास भाजप तयार नसल्याची माहिती आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्या सोबत आहेत. उदय, काय अपडेट्स आहेत? या दोघांमधली भेट कुठल्या कारणास्तव होतीये?
महायुतीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडताना आपल्याला पाहायला मिळते आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेण्यासाठी ते इथे दाखल झालेली आहेत. दिल्लीमध्ये जी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली होती, या बैठकीनंतर त्यांनी सांगितलं होतं की मुंबईमध्ये महायुतीचे तिन्ही नेते जे आहेत एकत्र बैठक करतील. मात्र तशी बैठक जी आहे गेले चार दिवस आपण पाहतोय की ती झालेली नव्हती. मात्र आता प्रत्यक्ष बैठक होताना आपल्याला पाहायला मिळते. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार नसले तरी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये पहिल्यांदा प्रत्यक्ष बैठक होत आहे. अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे, कारण जो काही एक अबोला काहीसा निर्माण झाला होता, प्रत्यक्ष चर्चा जी आहे ती होत नव्हती, ती आता कुठेतरी पुढे सरकते काही पाहावं लागतंय. कारण जवळपास आता दीड दिवस उरलेला आहे महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला. आपण इथे पाहतो वर्षा निवासस्थानी मोठी हालचाल जी आहे ती आता इथे सुरू झालेली आहे. काही मिनिटांपूर्वीच उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि ते काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेत असल्याची माहिती मिळते. एक मोठी घडामोड आहे. महायुतीमध्ये एकूणच सत्ता वाटप कशा प्रकारे असणार आहे, मंत्रिमंडळ विस्तार कशा प्रकारे होणार आहे, कोणत्या पक्षाला किती मंत्री आणि कोणती खाती मिळणार यावरती प्रामुख्याने चर्चा होणार आहे.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे किती आणि कोणती खाती असणार या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. शिवसेनेकडे जे अतिरिक्त खाते shivsena मागत आहे, विशेषतः गृह मंत्रालय मागत आहे, त्या संदर्भात विशेष करून चर्चा होईल की भाजप त्यासाठी खरंच तयार झालेला आहे का. तो पर्याय नसेल तर शिवसेनेला अर्थ मंत्रालय किंवा इतर मोठं खातं जे आहे ते कसं मिळेल या संदर्भात चर्चा आहे. कारण उपमुख्यमंत्रीपद असलं तर त्याकडे एक जबाबदार आणि मोठं असं खातं असणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांना एक मोठ्या खात्याची जी आहे मागणी जी आहे ती केली जाते, ती आता प्रत्यक्षात पूर्ण होते का हे पाहावं लागणार. कारण स्वतः उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यांची मुख्य काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीत काय मार्ग निघतोय, काय तोडगा निघतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महायुतीचं जे काय चर्चेचं घोडं अडलं होतं ते आता कुठेतरी मार्गी लागलेलं आहे.
जी वजनदार खाती आहेत किंवा महत्त्वाची खाती आहेत त्या संदर्भातला तोडगा नेमका याच बैठकीत निघण्याची शक्यता आहे का आणि तो कसा काढला जाईल?
अगदी बरोबर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये vidhansabha निवडणुकीमध्ये महायुतीला महाविजय मिळालेला आहे. हा महाविजय एवढा मोठा आहे की आपण इथं पाहू शकतो. आपण इथे पाहतोय किरण पावसकर आलेले आहेत बोलण्यासाठी, आतून काही महत्त्वाचा संदेश ते घेऊन आले. आपण किरणजी काय सांगाल, काय संदेश घेऊन आला तुम्ही मुख्यमंत्र्यांचा, काय नेमकी प्रतिक्रिया द्याल?
आज तुम्ही आतमध्ये होतात, काय घडामोडी?
सर्वप्रथम पुष्कळसे आमचे आमदार, माजी मंत्री आतमध्ये साहेबांना भेटायला आलेत. साहेबांची तब्येत चांगली आहे, बरी नव्हती म्हणूनच ते हॉस्पिटलला गेले होते.
पावसकर साहेब, प्रश्न असा आहे की दोन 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 मोठे नेते आहेत, ते एकत्र आता चर्चेला आलेले आहेत.
नाही, पण राज्य
चर्चेची जी काही म- म- कोंडी झाली होती ती फुटलेली आहे असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे
देवे
आणि
एकनाथ शिंदेची नाराजगी दूर दूर झालेली आहे का?
devendra fadnavis वर्षावरती दाखल झालेले आहेत.
पहिला.
आणि गृह मंत्रालय देण्यास तयार झालंय का भाजप, किंवा एक खात्यामध्ये दोन मंत्री असा फॉर्म्युला ठरतोय?
पै एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, महायुतीमध्ये कुठेही नाराजी नव्हती, नाराजीचा काही प्रश्न नव्हता. मुख्यमंत्र्यांना आपणही मगाशी हॉस्पिटलमध्ये गेले, ते आपल्यापैकी पुष्कळ माध्यमाचे प्रतिनिधी तिकडे होते, तुम्ही बघितलेलं आहे. त्यांची तब्येत खरोखर खराब होती, बरोबर नव्हती, म्हणूनच ते बाहेर आपल्या गावी गेले होते आणि आज पुन्हा ते हॉस्पिटलमध्ये पण गेले होते. त्यामुळे कुठेही नाराजी नाही, नाराजीचा सूर नाही. पण काही गोष्टी अशा असतात की त्यांची तब्येत ख खराब व्हायला म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला तशी परिस्थिती झालेली आहे. त्यांची तब्येत खराब होती, त्याचं सगळ्या मीडियाने आणि सगळीकडे अशा चर्चा झाल्या की नाराजी आहे. नाराजीचा प्रश्न नाही. दुसरी गोष्ट आहे की जी महायुतीसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेने जे भरभरून एवढं त्यांना मतदान केलं आणि डोक्यावर महायुतीला घेतलंय, त्याप्रमाणेच येणारा कार्यक्रम पण तसाच महान होणार आहे आणि तो महा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामध्ये shivsena त्याच पद्धतीने आपल्या पद्धतीने त्याच्यामध्ये उतरणार आहे.
पण महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठक होत नव्हती, ती आता प्रत्यक्ष बैठक होत आहे.
नाही, पण गृह मंत्रालय, गृह खात्याचं काय?
devendra fadnavis हे वर्षा निवासस्थानी आलेले आहेत. नेमक्या या बैठकीमध्ये सगळं जे काय चर्चेचं गुऱ्हाळ अडकलं होतं ते आता पुन्हा सुरू झालं आहे का?
कुठ
कारण मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात काहीशा मागण्या शिवसेनेकडून आग्रही केल्या जात आहेत.
काहीही कुठच्याही मागण्यांसाठी हे काय अडकलेलं नव्हतं. गिरीश महाजन हे कालही ठाण्याला येऊन भेटले होते, आजही मगाशी अर्ध्या तासापूर्वी येऊन भेटलेले आहेत आणि आता devendra fadnavis उपमुख्यमंत्री हे पण साहेबांना भेटायला आलेले आहेत. राहिली एक गोष्ट एक आमच्याकडनं सांगण्यासारखी जी असेल ते साहजिक आहे, ज्या मंत्र्यांचं चारित्र्य चांगलं आहे, भ्रष्टाचारी नाही आहेत, कुठचाही त्यांच्यावर डाग नाही आहे, अशा पद्धतीच्याच लोकांना पुन्हा कंटिन्यू करावं अशी एक त्याच्यातनं विचारधारा निघालेली आहे. याच्यामध्ये एक गोष्ट होतं की ज्या महाराष्ट्राने आपल्याला भरभरून काही दिलं आहे, ज्या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला एवढा मॅन्डेट दिला आहे, तर जनतेच्या अपेक्षा असणं साहजिक आहे आणि त्यांना तसे चांगले मंत्री देता यावेत. अभ्यासू, काम करणारे, एक्सपिरियन्स, काम केलेलं आहे, पुढे भविष्यात महाराष्ट्राला आणखीन पुढे घेऊन जाऊ शकतात, अशा पद्धतीची माणसं दिली जावीत, अशा पद्धतीचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे नाराजी कुठे नाही.
या याआधी ज्या मंत्र्यांवरती आरोप करण्यात आले, गंभीर आरोप करण्यात आले होते, काहींचे अनेक गंभीर प्रकरणं होती, त्या संदर्भातला आरोप अनेक राजकीय पक्षांकडून देखील करण्यात आले. त्या मंत्र्यांना पुन्हा मंत्रिपदात देणार नाही, म्हणजे मंत्री देणार बनवलं जाणार नाही किंवा मंत्रिमंडळात त्यांना स्थान नसेल, असा स्पष्ट इशारा आहे हा.
प्रत्येक पक्षाच्या, तीनही पक्षाच्या नेत्यांना असं वाटतं की आपले सगळे मंत्री एक्सपिरियन्स किंवा चांगले काम केलेले आहेत, त्यांना पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळावा. पण याचं जे मोजमाप लावायचं आहे, हे मोजमाप दिल्लीवरनं पक्षश्रेष्ठी जे आहेत ते त्याचं मोजमाप लावणार आहेत. म्हणून त्यांनी आपल्याकडनं त्यांची कार्ड्स मागवली आहेत, जे आपण त्याला रिपोर्ट कार्ड मागवली, प्रगती पुस्तक मागवले. ते प्रगती पुस्तक म्हणजे काय आहे, तर त्या प्रगती पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं काम, ज्या जिल्ह्याला पालकमंत्री असतील तिकडे केलेलं काम, तर ह्या सगळ्या गोष्टीचं मोजमाप होणार आहे.
पण निकष काय काय ठरवलेत मंत्र्यां?
पावसकर साहेब, पण भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे जवळपास निश्चित झालं आहे, हे तुमच्यासारख्या शिवसैनिकांना आता मान्य झालंय का हे?
मंत्री होण्यासाठी
ज्याचे एक आहे, राजकारणामध्ये नंबर चालतात आणि ह्या नंबरवर ज्यांचा नंबर जास्त असतो त्यांचे जास्त प्रतिनिधी येतात किंवा त्यांचा मुख्यमंत्री होतो, त्यांचा महापौर होतो. तर हे नॅचरल आहे.
नाही
आणि नैसर्गिकरित्या जर आजही विचारलं तर त्यांच्याही आमदारांना, त्यांच्याही पदाधिकाऱ्यांना हे वाटतच असेल ना, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनाही पण एक वाटत असेल की आमच्याकडे एवढे एकशे बत्तीस आल्यानंतर आमचा का असू नये.
नाही मग तुम्ही जर
तुमच्या गृहमंत्रीपद
शिव शिवसेनेला
उपमुख्यमंत्री, एक मिनिट, तुम्ही जर
गृहमंत्रीपदावर वाद सुरू होता,
उपमुख्यमंत्रीपद मिळणार असेल तर
उपमुख्यमंत्री होणार असाल तर मग गृहमंत्री
वाद सुरू होता सर.
त्यांना एक मोठं वजनदार खातं मिळावं अशी प्रामुख्याने मागणी
देण्यामध्ये भाजपला अडचण काय?
गृहमंत्रीपदाची गृहमंत्रीपद पाहिजे सर.
केली आहे. गृह मंत्रालय असेल, अर्थ मंत्रालय असेल, मोठ्या वजनदार खात्याची मागणी केली जाते.
आणि भाजपला अडचण होते का गृहमंत्री खातं
ती मागणी पूर्ण होते का शिवसेनेची?
एक लक्षात घेण्यासारखं आहे, शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक चित्र दाखवून दिलंय.
देण्यासाठी?
खातं कुठचंही द्या, काम मला कुठचंही द्या, मुख्यमंत्री जरी मला केलं तरी मी कॉमन मॅन म्हणून लोकांमध्ये जाईन, लोकांमध्ये फिरेन, लोकांसाठी भेटेन. ज्या गेटवर आता आपण उभं आहात हा गेट अगोदर कोणासाठी उघडा नव्हता, हा पहिल्यांदा इतिहासामध्ये सगळ्यांसाठी ओपन आहे. तेव्हा त्यांनी एक नवीन प्रथा परंपरा मुख्यमंत्र्यांची म्हणून चालू केलेली आहे, येणाऱ्यांना पण ती फॉलो करावी लागणार आहे. कारण त्यांनी लोकप्रियता अशा शिखरावरती गेलेत की हे सगळं केल्यानंतर आजही सगळे वाट बघत असतात. आज किती जरी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हे कोणी विसरणार नाही, आपलंच राज्य नाही, इतरही राज्य विसरणार नाहीत. त्यांनी जो कामाचा आपला एक ठसा उमटवला आहे, हा ठसा उमटवलेला महाराष्ट्राच्या जनता कधी विसरणार नाही. त्यांनी जे काम केलेलं आहे, हा आता राजकारणातल्या फिगर जे आपण म्हणालात तसं नंबर ज्यांचे जास्त आहेत म्हणून त्या पद्धतीने चालत असेल, पण याचा अर्थ हा काय परमनंट सोल्युशन नाही. राजकारणामध्ये कधी वर जाणं कधी खाली येणं, काम केलं, पण शेवटी जनतेला आपण काय देतोय. मुख्यमंत्र्यांची दोन वाक्य लक्षात ठेवण्यासारखी आहेत. शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवशीच त्यांनी सांगितलं, समोरच्यांनी किती माझ्यावर आरोप केले तरी मी कामातनं उत्तर देईन. आणि आजही ते सांगतायत, पद कुठचंही जरी असेल, माझ्या पक्षाला काय मिळतं, माझ्या मंत्र्यांना काय मिळतं, कुठचं खातं मिळतं हे महत्त्वाचं नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेला काय देऊ शकतो याच्यावर माझा लक्ष आहे.
महायुतीचं सत्ता वाटप कसं असणार आहे?
जो मुख्यमंत्री जो एकनाथ शिंदे खुद को कॉमन मैन कह रहे हैं, कॉमन मैन कह रहे हैं, क्या वो वजह है कि वो लगातार नाराज है?
शिवसेनेच्या वाटेला किती मंत्रिपद येणार आहेत, त्याबद्दल काय चर्चा झाली? तोडगा निघायला चर्चा तर सुरू झालेली आहे, कितपर्यंत तोडगा?
एकनाथ शिंदे
याच्याबाबतची चर्चा याच्याबाबतची चर्चा भाजपाच्या गटनेत्याची निवड झाल्यानंतर पुढची कारवाई होईल.
रुक ना, तू आगे मत ढकल, उधर इधर कॅमेरे सर.
मला वाटतं आपण हे सगळे पत्रकारितेमध्ये आहात, नियमानुसार भाजपाच्या गटनेता निवडला जाईल आणि गटनेता निवडल्या झाल्यानंतर किती कोणाला आपण मंत्रिपद देणार आहोत, त्यांना कुठची दिली जाणार आहे, खाती कुठची दिली जाणार आहे, याचा विचार त्याच्यानंतर केला जाईल.
पावसकर साहेब, पावसकर
शिवसेनेला जर
एकनाथ शिंदे जो खुद को कॉमन मैन
साहेब, प्रश्न असा आहे, पावसकर साहेब, एक पावसकर साहेब, पावस
उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल तर मग गृह खातं, अर्थ खातं, नगरविकास खातं याची काही हमी देण्यात आली आहे का? म्हणजे मोठ्या
असं
पावसकर साहेब,
महसूल खातं,
कुठचंही नाही. ज्या दिवशी गटनेता भाजपाची मिटिंग होऊ द्या, भाजपाची मिटिंग भाजपची मिटिंग पक्षाची झाल्यानंतर जो गटनेता येईल त्यांच्याबरोबर पुन्हा चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर
पावसकर की ज्या वेळेला भाजपचा
शपथविधी किती लोकांचा होणार?
पावसकरजी, तुम्ही उत्तर देत नाहीये.
उपमुख्यमंत्री होता त्यावेळेला सर्वात महत्वाची खाती ही भाजपकडे होती. अर्थ रेव्हेन्यू खातं होतं, त्याच्यानंतर पीडब्ल्यू डी होतं, त्याच्यानंतर ऊर्जा विभाग होतं. ही महत्वाची खात खात्यांवर आता shivsena क्लेम करते, तर ही खाती तुम्हाला पाहिजेत की अजून तुम्ही अडून बसणार आहात काय?
एक लक्षात घ्या, कोणी अडून कुठच्या गोष्टीवर बसलेलं नाही आहे. ज्यांना पुऱ्या विश्वाने, म्हणजे फक्त देशानेच नाही, पुऱ्या विश्वाने त्यांचे लीडरशिप मानली आहे, असे देशाचे पंतप्रधान आमचे मोदी साहेब आहेत, त्याच्यानंतर शहाजी शहासाहेब आहेत, आणि हे सगळे जेव्हा निर्णय घेत असतील त्याच्यावर कशाला अडून बसायचं आहे? त्यांना पण शेवटी जनतेला काहीतरी द्यायचंच आहे, नाही तर सेंट्रलने एवढे आम्हाला फंड दिले नसते.